ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
चला, साहेबांना आहे ना.
शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी दिनांक 2 डिसेंबर 25 रोजी मतदान संपन्न झालेलं आहे आणि आता 21 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहे. ही मतमोजणी नगर परिषदेच्या तळमजल्यामध्ये करण्यात येणार आहे. प्रशासनानं या मतमोजणीची सर्व व्यवस्था पूर्ण केलेली आहे. साधारणतः प्रत्येक उमेदवारास एक मतमोजणी प्रतिनिधी आणि नगराध्यक्षपदास प्रत्येक टेबलनिहाय एक प्रतिनिधी देण्याची मुभा असेल. नगर परिषदेमध्ये 12 प्रभाग असल्यानं 12 टेबलची आपण व्यवस्था करून प्रत्येक टेबलवर एक प्रभाग या पद्धतीनं मतमोजणी करणार आहोत. साधारणतः काही प्रभाग हे दोन फेऱ्यांमध्ये, काही प्रभाग तीन फेऱ्यांमध्ये, तर काही प्रभागांची मतमोजणी चार फेऱ्यांमध्ये पूर्ण होईल आणि सर्व मतदान 36 मतदान केंद्रांची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबत चित्र स्पष्ट होईल. यासाठी पत्रकारांसाठी एक स्वतंत्र पत्रकार मीडिया कक्षाची व्यवस्था केलेली आहे. उमेदवारांसाठी सुद्धा उमेदवार कक्षाची आपण व्यवस्था केलेली आहे आणि आजवरचा अनुभव पाहता साधारणतः 2 तासामध्ये सर्व मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि तदनंतर सर्व निकाल घोषित करण्यात येतील.
सकाळी किती वाजता चालू होणार?
सकाळी ठीक 10 वाजता मतमोजणी सुरू होईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ज्यांना पास दिलेला आहे, ज्यांना प्रवेशपत्र दिलेलं आहे, त्या व्यतिरिक्त अन्य कुठल्याही व्यक्तीस मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश राहणार नाही. तसेच या केंद्रामध्ये मोबाईल हा निर्बंधित असेल. कोणालाही मोबाईल या ठिकाणी घेऊन येता येणार नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.